विदर्भात आदिवासी जमातीची अनेक देवस्थाने आहे. त्यापैकी उंचच उंच डोंगरमाथा आणि हिरव्या गर्द जंगलांनी व्यापलेलं आदिवासींचं उगमस्थान असलेलं एक पवित्र धार्मिक स्थळ गोंदिया जिल्ह्यात सालेकसा तालुक्यात महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेवर आहे. त्याचं नाव कचारगड गुफा. आपल्या नैसर्गिक सौंदर्यामुळे या गुफा पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरल्या आहेत. निसर्गाची किमयागार असलेली ही कचारगड गुफा आशिया खंडात सर्वात मोठी आहे. गोंडवानाच्या आदिवासींचं हे प्रमुख श्रद्धास्थान आहे. या गुहेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत असलेल्या पारिकोपार लिंगोची मूर्ती आहे. कोजागिरी पौर्णिमेला दरवर्षी देशभरातील लाखो आदिवासी भाविक इथं दर्शनासाठी येतात.
आज कचारगडची यात्रा आहे आणि तशी ती उद्यापासून चालू होते, पौर्णिमेपासून. आणि आमचं हे श्रद्धास्थान आहे. निसर्गनिर्मित गुफा आहे आणि भारतातील सर्वात मोठी गुफा आहे आणि भारतातल्या सगळ्या राज्यातले लोक श्रद्धेने येतात. ही भूमी पवित्र आहे कारण आमचे धर्मगुरू पहांदीपारी कुपारलिंगू, जंगोरायता दाई, नंतर कलिकंकाली दाई, हिरासुखा यांचं योगदान आहे. तसं ते हिरासुखा यांचं इथे त्यांचा मृत्यू पण झाला आहे आणि ही पवित्र भूमी आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येत असतो. आमच्यासाठी खूप श्रद्धेचं स्थान आहे.
उंच डोंगरमाथा, सखोल दऱ्याखोऱ्या, घनदाट जंगल, नदीचे विस्तीर्ण पात्र आणि जंगली प्राण्यांचा मुक्त संचार असलेल्या भागातील या गुफेत भाविकांची अलोट गर्दी असते. गोंड समाजाच्या आख्यायिकेनुसार जवळपास साडेतीन हजार वर्षांपूर्वी माता गौराचे तेहतीस पुत्र उपद्रव करीत असल्याने त्यांना या गुफेत डांबण्यात आले आणि गुफेच्या तोंडावर मोठा दगड ठेवून बंद करण्यात आलं. मात्र आद्य संगीतकार हिरासुका यांनी केंद्रीय वाद्याच्या स्वरांनी त्यांच्यात उत्साह संचारला. दगडाला धक्का देऊन सारे पसार झाले, मात्र संगीतकार त्या दगडाखाली गतप्राण झाले. या तेहतीस बंधूंनी देशात
यावर्षी बावीसपासून पंचवीसपर्यंत या सव्वीसपर्यंत असं कधी येथे मेला भरतो आहे आणि देशाच्या सर्व कोनाकोपऱ्यातून येथे आपल्या देवस्थानाचं दर्शन घ्यायला येतात आणि आशीर्वाद घेऊन जातात.
करण्यात येते. ढोल ताशा, पारंपरिक समूह नृत्य यासह निघालेल्या या पालखीने आदिवासी बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण होते. तर श्रद्धापूर्ण भावभक्तीने गोंड तरुण तरुणीद्वारे जनजातीय पारंपरिक नृत्य करून भाविकांचा उत्साह वाढवत असतात. माघ पौर्णिमेचा दिवस आदिवासी भाविकांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. कचारगड यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीने हा परिसर फुलून जातो. भाविकांच्या सोयी सुविधांसाठी रस्त्याच्या कडेला विविध प्रकारची खाद्याची, वस्तूंची, पुस्तकांची दुकाने लावली जातात. यात्रा शांततेत आणि शिस्तबद्धपणे पार पाडावी म्हणून पोलीस प्रशासन आणि स्थानिक समिती वेळोवेळी समन्वय साधत असतात. ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात येतो. भाविकांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय अधिकारी आणि मदतनीस यांच्यासह आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात.
देवस्थान समितीतर्फे आदिवासी भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात येते. राष्ट्रीय गोंडवाना महाअधिवेशन, महागोंगोना कोया पूनम महोत्सव, राष्ट्रीय gondi नृत्य महामहोत्सव आणि महापूजा तथा gondi साहित्य महासंमेलन देखील यावेळी कचारगड येथे आयोजित करण्यात येते. तर पारिकोपार लिंगो महाकाली कंकाली देवस्थान कचारगड येथील सांस्कृतिक भवनात विविध gondi लोकनृत्याचे सादरीकरण करण्यात येत असते. रात्री उशिरापर्यंत भाविकांची ये जा सुरूच असते. बस स्टेशन आणि रेल्वे स्टेशनवर भाविकांची एकच झुंबड उडल्याचे दिसते. कोयापुणे महोत्सवात देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आदिवासी गोंड भाविक कचारगडच्या गुहेत जाऊन पूजा अर्चा करतात. यावेळी सर्वत्र प्रचंड गर्दी दिसते. आदिवासी वेशभूषा, आदिवासी आभूषण परिधान करून भाविकांची गर्दी एकत्रितपणे कचारगडच्या दिशेने पुढे पुढे सरकताना दिसते. ढोल ताशांच्या गजरात असंख्य भाविक तल्लीन होतात. चहूकडे भक्तिमय आणि आनंददायी वातावरण निर्मितीने संपूर्ण परिसर भरून जातो. झपाट्याने विकास केला जात आहे. त्यामुळे आज देशभर प्रसिद्ध पावलेली कचारगड यात्रा लोकप्रियतेच्या नव्या शिखरावर पोहोचेल यात शंकाच नाही.